झालेला असावा आणि असा मृत्यू होण्यापूर्वी तिला छळवणूक, जाचणूक तसेच क्रुअल्टी, हॅरेसमेंट अशा प्रकारचा तिला मानसिक, शारीरिक व हुंड्याप्रती त्रास दिलेला असावा. त्याचसोबत by her husband and any relative of her husband in connection with any demand of dowry. म्हणजे थोडक्यात एखाद्या अशा विवाहित स्त्रीचा तिच्या लग्नाच्या सात वर्षाच्या आतमध्ये तिचा मृत्यू झालेला आहे. तिचा मृत्यू अशा प्रकारे झालेला आहे की नैसर्गिकरित्या झालेला नाही, तिच्या शरीरावरती अनेक जखमा आहेत, अनेक इजा आहेत, तसेच शरीर जळून मृत्यू झालेला आहे किंवा नैसर्गिक क्रिया वगळता इतर पद्धतीने मृत्यू झालेला आहे. आणि असा मृत्यू होताना तिला शारीरिक, मानसिक व इतर प्रकारच्या हिंसाचाराद्वारे तसेच घरगुती हिंसाचाराद्वारे तिला तिच्या नवऱ्याकडून तसेच तिच्या नवऱ्याच्या नातेवाईकाकडून हुंडा मागण्यासंदर्भात किंवा हुंड्याच्या मागणीकरिता तिची छळवणूक झालेली असेल किंवा क्रूर वागणूक देऊन तिचा मृत्यू झालेला असेल आणि असा मृत्यू हा लग्नाच्या सात वर्षाच्या आत झालेला असेल तर अशा प्रकारचा मृत्यू हा म्हणजेच की such death shall be called as dowry death, म्हणजेच की अशा प्रकारचा मृत्यू हा हुंडाबळी म्हणून गणला जाईल, मानला जाईल.